सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन 15 जुलै तळमळ लागल्यावर गुरु भेट निश्चित काय करावे हे मनुष्याला कळते पण त्याचे मन त्याला आवरत नाही विषयाचा उपभोग घेताना आपले मन त्यामध्ये रंगून जाते आणि त्याचे सुख दुःख निस्तरताना मात्र आपली भ्रमिष्ठासारखी चित्तवृत्ती होते आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला तीन गोष्टी आवश्यक आहेत एक सद्विचार दुसरी नामस्मरण आणि तिसरी सत्संगती संत ओळखणे फार कठीण आहे आपण त्याच्यासारखे व्हावे तेव्हाच तो त्यापेक्षा सद्विचार बाळगणे सोपे भगवंताचा विचार तोच सद्विचार भगवंताच्या कथा ऐकाव्यात त्याच्या लीला वर्णन कराव्यात त्याच्या वर्णनाचे ग्रंथ वाचावेत पण याहीपेक्षा आपल्याजवळ नेहमी राहणारे असे त्याचे नाम घ्यावे तुम्ही नेहमी नाम घेत गेलात तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरुरी न पडता संतच अगदी हिमालयातले संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील अहो खडीसाखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको तुम्ही म्हणाल आम्हाला ते करता येत नाही पण आपण आपल्या मुलाला शाळेत घालतो आणि तो न शिकला किंवा त्याला अभ्यास येत नसला तर पुन्हा त्याच वर्गात त्याला बळजबरीने ठेवतोच की नाही त्याला एक विद्या आली नाही तर दुसरी कोणती येईल ती शिकवतोच की नाही आणि त्याने आपल्या पोटापाण्याची पाण्याची व्यवस्था करायला तयार व्हावे म्हणून आपल्याला तळमळ लागतेच की नाही तशी परमेश्वर मिळावा म्हणून आपल्याला तळमळ लागली आहे का तशी तळमळ लागली म्हणजे तुमचा गुरु प्रत्यक्ष जमिनीतून वर येईल तो सारखा तुमच्याकरिता वाट पाहत असतो आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंत म्हणजे देह आहे तोपर्यंतच काळजी करील पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे त्याला देह नसला तरी तो नाही असे समजू नका तुम्ही दुश्चित्त झाला की तो दुश्चित्त होतो म्हणून तुम्ही केव्हाही दुश्चित्त होऊ नका देहाचे भोग जातील पण तुम्ही सदा आनंदात रहा। तुम्हाला आता काही करणे उरले आहे असे मानू नका गुरु भेट झाली म्हणजे तुम्ही तुम्हीपणाने उरतच नाही मात्र गुरुला अनन्य शरण जा एक शिष्य मला भेटला तेव्हा तो आनंदाने नाचू लागला मी त्याला विचारले तुला एवढा आनंद कसला झाला आहे त्यावर तो म्हणाला मला आता आनंदाशिवाय काही उरलेच नाही कारण मला आज गुरु भेटले जो असा झाला त्यालाच खरी गुरुची भेट झाली तुम्ही गुरुला अनन्य शरण जा म्हणजे तुम्ही आणखी काही करण्याची जरूरी नाही भगवंताची तळमळ हा साधकपणाचा प्राण आहे जानकी जीवनस्मरण जय जय राम